काहीच होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. येतात ते फक्त संस्कार, संस्कार आणि संस्कार. मग हे संस्कार म्हणजे नेमकं काय तर? नमस्कार, मी अर्शी नसीम तांबोळी, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मग हे संस्कार म्हणजे नेमकं काय तर? संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे विनम्र भाव, संस्कार म्हणजे थोर मोठ्यांचा आदर, संस्कार म्हणजे माणुसकी. या संस्काराची ओळख my sisters and my brothers of America या एकाच वाक्याने जग जिंकणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी करून दिली. शिवछत्रपती साने गुरुजी यांना महान बनवलं ते त्यांच्यावर झालेल्या संस्कारांनी. मग हे संस्कार कशातून दिसतात? माणसाच्या वागण्यातून, माणसाच्या बोलण्यातून. यादीत काही जिवंत उदाहरणे मी तुम्हाला सांगते. तारीख 2 ऑक्टोबर 2017, स्थळ चक्क विद्येचे माहेरघर असलेले पुणे. 15-20 माणसाच्या जमावाने 4 कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत झालं व 16 कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं गेलं. अहो, कुत्र्यांचं तर सोडा, त्या अगोदरच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावाने भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तोबा गर्दी जमा झाली, पण एकही माणसाचे हात त्या माते फिरूला थांबू शकले नाही. थांबवणार तरी कसे? कारण ते घडलेल्या घटनेचे मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात व्यस्त होते. अहो, कुत्र्यांना जाताना, बहिणीला तडफडून मारताना, अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन संस्काराची जात निभावणारा एकही मायकालाल तेथे हजर नव्हता. होते तर त्यांचे संस्कार गैरहजर होते. अहो, ही झाली नाण्याची एक बाजू. नाण्याची दुसरी बाजू सांगताना डोळ्याच्या कडा आपोआपच अलगद ओल्या होतात. एका खाजगी शाळेतील मुलगा रस्त्याच्या कडेने जात असताना त्याला एक भुकेले व्याकुळ झालेली आबाल वृद्ध व्यक्ती दिसली. तो मुलगा उत्तम परिस्थिती असणाऱ्या कुटुंबाचा होता. तो त्या आबाल वृद्ध व्यक्तीजवळ गेला. त्याची ती दयनीय अवस्था तो सबक रडू लागला. तो शाळेत न जाता तसाच पुन्हा घरी गेला व आपल्या आई वडिलांना घेऊन आला. अहो मित्रांनो, मला सांगायला आवडेल की त्या पालकांना घरी आई वडील असतानाही आपल्या घरचा सदस्य म्हणून त्या आबाल वृद्ध माणसाला गेले. शाळेत जात असताना त्या मुलाने शाळेचा विचार नाही केला, फक्त आणि फक्त शाळेत झालेल्या संस्काराचा आणि घरी झालेल्या शिकवणीचा. अहो मित्रांनो, शिक्षण घेणे म्हणजे तरी काय? आपण मिळवलेल्या ज्ञानाच्या व्यवहारात उपयोजन करणे म्हणजे शिक्षण आणि संस्कार होय. आणि त्या मुलाने तेच केले. आजच्या काळाला अशाच मुलांची गरज आहे. अहो, आजही साने गुरुजींची श्यामची आई पुस्तकाने कितीतरी जणांचे आयुष्य बदलून टाकले. हजारो वाल्याचा वाल्मिकी केला आहे. म्हणतात ना, कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हे संस्कार आहे. अगदी याप्रमाणेच वाईट वागण्यासाठी अक्कल लागत नाही, पण चांगलं वागण्यासाठी संस्काराची नक्कीच जोड लागते. म्हणून तर आजच्या या धावत्या युगात संस्काराची उणीव जाणवत आहे. वाचन संस्कृतीचा ऱ्हास, विवक्षता, कुटुंब पद्धती, मोबाईलचा अतिवापर, मुलांना पालकांचा न मिळणारा वेळ व त्यांच्यावर परिणामी विपरीत होणारे संस्कार. म्हणून म्हणतात ना, जे पेराल तेच आणि तेच उगवणार. म्हणून तर आजच्या या धावत्या युगात शिक्षणाबरोबर संस्कार देखील तेवढेच महत्वाचे आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी, माणसाने माणसाशी, माणसा समवागणे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद.